आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मराठी भाषेसाठी मोर्चात एकत्र येणाऱ्या ठाकरे बंधूंची. पाच जुलैला Hindi सक्तीविरोधात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार आहेत. गिरगावमध्ये मनसे मोर्चा काढणार आहे. या मोर्चात मराठी माणूस आणि सर्व पक्षीयांना सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान राज ठाकरेंनी संजय राऊत यांना फोन करून मोर्चात येण्याचं आवाहन केलं. तेव्हा राऊत आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा झाल्यानंतर सहा तारखेला आषाढी एकादशी आहे, त्यामुळे मोर्चा पाच तारखेला काढण्यात येईल असं ठरलं. दरम्यान आज सकाळी संजय राऊतांनी एक पोस्ट टाकली आणि त्यात पाच तारखेच्या मोर्चात सहभागी होऊ असं जाहीर केलं. त्यामुळे आता पाच जुलैच्या मोर्चात दोन्ही ठाकरे एकत्र दिसणार का हे पाहावं लागणार आहे. यानंतर स्वतः संजय राऊत यांनी सुद्धा पत्रकारांशी बातचीत केली आहे आणि त्यानंतर संदीप देशपांडे यांनी सुद्धा पत्रकारांसोबत बातचीत केली. तर याच संदर्भात आणि या मोर्चात दोघांच्या एकत्रीकरणासंदर्भात संजय राऊत यांनी काय भाष्य केलेलं आहे आणि संदीप देशपांडे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाही आहे या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, सात तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये, किंवा ही तारीख आपण पाच तारखेला करावी, जी सहा तारखेची आहे. त्यानुसार मी परत माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केली की असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे. त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला. त्यांचा फोन आला, परत चर्चा करून त्यांच्या सहकाऱ्यांशी, आणि म्हटले आपण पाच तारखेला हा जो मोर्चा आहे सहा तारखेचा तो आम्ही पाच तारखेला करू आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी होऊ. हा राजकीय अजेंड्याशिवाय मोर्चा असेल.
महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवर ज्या पद्धतीने आक्रमण होतंय हे आक्रमण मराठी माणसांनी एकत्रितरित्या परतवून लावणं गरजेचं आहे. या भूमिकेतनं सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल संजय राऊतांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की सहा तारखेला आषाढी एकादशी आहे, वारीचं सगळं कव्हरेज होत असतं, मुंबईमध्ये पण वारी होत असतात आणि विठ्ठलाची मंदिरं आहेत तिकडे गर्दी होत असते, तर त्या दिवशी मोर्चा काढणं योग्य ठरणार नाही. आणि आमची भूमिका अशी होती की सात तारखेला जर काढला तर सोमवार आहे, सुट्टीचा दिवस नाही आहे, त्यामुळे जे पालक असतील, शिक्षक असतील, अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचं आहे त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वानुमते ही पाच तारीख ठरली आणि त्याप्रमाणे.
तर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरेंचे आभार मानलेले आहेत. त्याचबरोबरीनं या मोर्चासंदर्भात काय भाष्य केलंय पाहूयात.
सर्व राजकीय पक्ष, सर्व कलाकार, सर्व साहित्यिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. मराठी माणसाची ताकद ही काय आहे आणि मराठी भाषेवर जर आक्रमण करायचा तुम्ही प्रयत्न केलात तर मराठी माणूस कशा पद्धतीने ते परतवून लाईन लावतील हे देशाला हा संदेश जाणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने हा पाच तारखेचा मोर्चा होणार आहे. मराठी माणसासाठी जो पुढाकार राजसाहेबांनी घेतला आहे आणि त्याला प्रतिसाद जो सन्माननीय उद्धव साहेबांनी दिला त्याबद्दल मराठी माणूस म्हणून मला अतिशय आनंद वाटतो आणि खरोखर मी राजसाहेबांचा, उद्धव साहेबांचा, सगळ्या लोकांचा एक मराठी माणूस म्हणून ऋणी राहील.
दरम्यान संदीप देशपांडेंना दोन्ही ठाकरेंच्या युती संदर्भात प्रश्न विचारला असता त्यांनी पाच तारखेचा मोर्चा हा राजकारणाची दिशा ठरवणारा मोर्चा असेल असं म्हटलंय.
मला असं वाटतं राजकीय दृष्ट्या एकत्र येतील नाही येतील याचा निर्णय हे दोघं जण घेतील. त्याच्याबद्दल मी बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास होईल, त्याचा निर्णय तेच करतील. हा जो पाच तारखेचा मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी जर आपण त्याचा गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस किती आक्रमकरित्या एकत्र येऊ शकतो ते दर्शवणारा मोर्चा असेल.